नमस्कार.
नमस्कार.
काय आणले आज बाजारला?
आज ब पिल्ला आणली दहा पंधरा, त्यातली बारा तेरा इकली, दोन पिल्लं राहिलीत.
हा हा, दोन राहिले. यांची काय सांगताय किंमत?
यांची सांगतोय सात साडेसहा.
हा, दाताला कशी आहेत काही?
हे दातांना नाही पिल्ले आहे ती दोन अडीच महिन्याची.
हा, अडीच महिन्याचे आहेत.
हां,
किती आलं तर त्याच्यात काय?
ही आली तेरापर्यंत द्यायची साडेसहानं.
हा, साडेसहा द्यायची म्हणतोय.
हां,
आपलं गाव कोणतं आलं काय?
तरंगफळ तरंगफळ.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
आपला अण्णा तरंगे, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस.
हां हां हां, आपल्याकडे कायम माल असतो ना असला?
कायम बारा महिने मला आटपाडी, अकलूज, लोणंद,
हां हां,
कुठं पण या,
म्हणजे कायम क- स- प्रत्येक बाजारात असता म्हणायचं.
प्रत्येक बाजारात असतो.
जर आपलं ऑनलाईन जर कोण खरेदी करायचं झालं तर चालू आहे ना ऑनलाईन सुद्धा?
हा, ऑनलाईन सगळं चालू आहे.
तर मित्रांनो यांचे संपर्क करा, एकदम योग्य दरात बकरी व सगळं मिळतं ना.
हा, योग्य दर
हां, चालतंय, धन्यवाद.
नर मादी मिळते.
हां हम्म.